नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही गव्हाला औषध मारत आहे. हा गहू आमचा 60 दिवसांचा आहे आणि ह्या गव्हाला आम्ही आज टॉनिकची फवारणी करत आहे. ह्या 20 गुंठ्यात आम्हाला 5 पंप लागतात. आम्ही ह्यासाठी कॅप्टन हे 250 मिलीची जी बॉटल होती ती 50 मिलीच्या पंपाने वापरलेलं आहे आणि साफ हे औषध आम्ही 100 ग्रॅम 5 पंपांसाठी वापरलेलं आहे. आणि जे दुसरं होतं टॅफगॉर, ते इन्सेक्टिसाईड आम्ही 100 मिलीच्या मापाने 5 पंप केलेले आहेत. आणि तुम्ही गहू बघा कसा आलेला आहे. आणि जर तुम्हाला पण फवारणी करायची असेल तर तुम्ही हे टॉनिकची फवारणी करू शकताय. आणि ह्या टॉनिकच्या फवारणीमुळे आपल्या गव्हाला कोणताही रोग लागत नाही. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.